रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नागपंचमीला काहीही करू नका, पण ही एक चमत्कारिक गोष्ट खा. गरिबी लगेच दूर होईल आणि तुम्हाला भरपूर पैसे मिळतील. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात श्रावण महिना खूप पवित्र आणि पूजनीय मानला जातो, कारण भगवान शिवाची पूजा त्यांच्या भक्तांकडून संपूर्ण श्रावण महिन्यात केली जाते. तसेच श्रावण महिन्यात मोठे सण येतात, शिवरात्री, एकादशी आणि यापैकी एक सण म्हणजे नागपंचमी. हो भक्तांनो, नागपंचमीचा सण या श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. सनातन धर्मात नागपंचमीच्या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. काही ठिकाणी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीलाही नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या शुभ सणावर लोक सर्पदेवतेची पूजा विधिपूर्वक करतात, कारण नागपंचमी ही भगवान भोलेनाथ आणि विशेषतः सर्पदेवतेला समर्पित आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, असे म्हटले जाते की नागपंचमीला भक्तीने सर्पदेवाची पूजा विधिपूर्वक केल्यास जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, वेदना आणि पाप दूर होतात. तसेच नशीब आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. कारण मित्रांनो, सर्पदेवतेला भगवान शिवाचा वन देखील मानले जाते. अशा परिस्थितीत सर्पदेवतेची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि साधकाला सर्पदेवतेसह भगवान भोलेनाथांचे अनंत आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे साधकाचे भोलेनाथांच्या कृपेने अन्न आणि संपत्तीचे भांडार भरले जातात आणि भाग्य सातव्या आकाशावर असते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकट, मानसिक ताण यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. कारण मित्रांनो आणि माता भगिनींनो, नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. नागपंचमीला भगवान शिवाच्या पूजेसोबत त्यांच्या गळ्यात शोभणाऱ्या सर्पदेवतेची म्हणजेच भगवान भोलेनाथांच्या गळ्यात राहणाऱ्या सर्पाची पूजा केली जाते, त्याची विधिवत पूजा केली जाते. याशिवाय असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत काल सर्पदोष आहे किंवा तुमच्यापैकी कोणाला काल सर्पदोषाचा सामना करावा लागत असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीपेक्षा चांगली संधी असू शकत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. तसेच जो कोणी नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवाची पूजा करतो तो कधीही सर्पदंशाने मरत नाही. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने काल सर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच राहू, केतू आणि इतर ग्रह दोषांपासून मुक्तता मिळते.
याशिवाय शास्त्रांमध्ये अशा काही चमत्कारिक गोष्टींचे वर्णन केले आहे की जर तुम्ही नागपंचमीच्या शुभ प्रसंगी या गोष्टी सर्पदेव आणि भगवान भोलेनाथ यांना अर्पण केल्या तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा मोह सहन करावा लागणार नाही. तसेच अशाच काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्यांचे सेवन जर तुम्ही नागपंचमीला केले तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळेल आणि तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. याशिवाय जर तुम्हाला आयुष्यात कर्ज, आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. आणि ज्या घरात माता लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धनाची कमतरता नसते आणि माता आणि बहिणींचे असे कोणतेही काम पूर्ण होत नाही, कारण मित्र, माता आणि बहिणी खूप चमत्कारिक आणि प्रभावी असतात. आणि नागपंचमीचा सण वर्षातून एकदाच येतो, ज्यामुळे या गोष्टींचे महत्त्व आणखीन वाढते. अशा परिस्थितीत तुम्ही चुकूनही ही संधी गमावू नये, तुम्ही या संधीचा फायदा घ्यावा. याशिवाय मित्रांनो, माता भगिनींनो, नागपंचमीचा काही गोष्टी चुकूनही खाऊ नयेत, कारण या गोष्टी खूप अशुभ आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्ही चुकूनही या गोष्टीचे सेवन केले तर तुमच्या पूजेचे फळ व्यर्थ जाऊ शकते आणि भगवान भोलेनाथ आणि नागदेव तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवता देवांच्या आशीर्वादांपासून वंचित राहू शकता आणि तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते. मग तुम्ही म्हणाल की आम्ही पूजा केली, आम्ही उपवास ठेवला, तरीही आम्हाला पूजा आणि उपवासाचे फळ मिळाले नाही, आमची इच्छा अपूर्ण राहिली. याशिवाय या गोष्टीचे सेवन केल्याने तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते आणि जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरली तर तुम्ही जीवनात यश मिळवू शकणार नाही. तुमचे पूर्ण झालेले काम बिघडते, कारण नकारात्मक ऊर्जा माणसाला आयुष्यात पुढे जाऊन देत नाही. ती नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामात अडथळे निर्माण करते. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी नागपंचमीचा शुभ पवित्र सण कधी आहे, कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, जेणेकरून शुभ मुहूर्तावर पूजा करून तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेचे आशीर्वाद मिळवू शकाल. याशिवाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगेल की नागपंचमीचा भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला कोणत्या वस्तू अर्पण करून आणि कोणत्या वस्तू म्हणजे कोणत्या चमत्कारी गोष्टींचे सेवन तुम्ही करून तुमचे नशीब भाग्य उजळवू शकता आणि जीवनात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळवू शकता. यासोबतच नागपंचमीला कोणत्या गोष्टी खाऊ नयेत हे देखील आपल्याला कळेल, ज्यामुळे भगवान भोलेनाथ आणि नागदेवता रागावतात.
आणि तुमच्या इच्छा अपूर्ण राहू शकतात. या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व शंका दूर होतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, कारण आमचा उद्देश तुम्हाला माहिती आणि ज्ञान देणे आहे. पण त्याआधी जर तुम्ही भगवान भोलेनाथ यांचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि भगवान शिव आणि नागदेवतेचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने नक्कीच लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय किंवा जय नागदेवता असे खऱ्या मनाने लिहून भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही पुण्य प्राप्त होईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण तुम्हाला सांगूया की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी नागपंचमीचा शुभ सण कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभ काळ कोणता आहे आणि या दिवशी कोणता शुभ योग तयार होईल. तर प्रिय भक्तांनो, आपण सर्वांना सांगूया की दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला अठ्ठावीस जुलै रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमीचा उत्सव साजरा केला जाईल. याशिवाय नागपंचमीच्या शुभप्रसंगी पूजा करण्याचा शुभ काळ म्हणजेच पूजा करण्याचा शुभ काळ हा सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून सुरू होईल ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. अशा प्रकारे पूजेचा एकूण कालावधी सुमारे दोन तास त्रेचाळीस मिनिटे असेल आणि यावेळी पूजा करून तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेचे आशीर्वाद मिळवू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि संपत्तीमध्ये आशीर्वाद मिळेल. तसेच मित्रांनो, यावेळी नागपंचमी तिथीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा एक अतिशय शुभ संयोग तयार होत आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरी व्रत करण्याचा योगायोग आहे. अशा परिस्थितीत असे मानले जाते की या दिवशी केलेले जप शुभ फळ देते आणि पूजा अनेक पटींनी जास्त फळ देते. मला आशा आहे की भक्तांनो, तुम्हा सर्वांना ही माहिती असेलच की दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी कधी आहे, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि या दिवशी कोणते योग तयार होतील. तर आता आपण तुम्हाला सांगूया की नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि नागदेवता यांना कोणत्या वस्तू अर्पण करून, कोणते चमत्कारिक वस्तूंचे सेवन करून तुमचे बोट पार होऊ शकते आणि तुम्ही तुमचे नशीब आणि आर्थिक स्थिती मजबूत करू शकता, जेणेकरून तुम्हाला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. नंबर एक, सीताफळ. प्रिय भक्तांनो, नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणे हे विशेष शुभ मानले जाते, कारण मित्रांनो, ही भाजी हलकी, सात्विक आणि पचायला सोपी असते. तसेच पुराणांमध्ये असे म्हटले आहे की ही भाजी सर्पदेवता आणि भगवान शिव यांना प्रिय मानली जाते, कारण त्यात कोणताही तामसिक गुण नाही. अशा परिस्थितीत तुम्ही त्याची भाजी भक्तीने तयार करावी आणि ती भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवतेला अर्पण करावी आणि नंतर पूजा आणि भोग दिल्यानंतर तुम्ही ती स्वतः खावी. असे केल्याने या भाजीचे महत्त्व आणखीन वाढते आणि तुम्हाला मानसिक शांती, आनंद आणि सौभाग्य मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर दोन, चंदन आणि फुले. हो भक्तांनो, हिंदू धर्मात चंदनाच्या फुलांचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण चंदन आणि फुले देवतांना पूजा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी वापरली जातात. अशा परिस्थितीत भक्तांनो, नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवाला चंदनाने त्रिपुंड लावावे. असे मानले जाते की असे केल्याने देवांच्या देवता महादेवांचे अनंत आशीर्वाद प्राप्त होतात आणि ज्यांच्यावर महादेवांचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवता आणि शिवलिंगाला फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळते. यासोबतच रखडलेल्या कामांनाही गती मिळते. नंबर तीन, मालपुवा. प्रिय भक्तांनो, मालपुवा हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चव आणि भक्ती आणि गोडपणाने परिपूर्ण आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला मालपुवा अर्पण करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला ते अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून सेवन करता, तेव्हा तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांसोबत प्रेम अबाधित राहते आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहतो. याशिवाय सर्पदेवाला मालपुवा अर्पण केल्याने तुम्हाला कालसर्पदोष, राहू केतू दोष आणि इतर ग्रहदोषांचा सामना करावा लागत नाही आणि तुमचे जीवन आनंदी होते. नंबर चार, कच्चे दूध. प्रिय भक्तांनो, सर्वजण दूध पितात, मग ते मूल असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण दूध शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. अशा परिस्थितीत नागपंचमीला भगवान शिव आणि नागदेवतेला कच्चे गाईचे दूध अर्पण करावे. हे करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अर्पण करत असलेले दूध पूर्णपणे शुद्ध असावे याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अशुद्ध दूध अर्पण केले तर तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते, ज्यामुळे तुम्हाला नागपंचमीला पूजेचे फळ मिळणार नाही आणि तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेच्या आशीर्वादांपासून वंचित राहू शकता. नंबर पाच, दुर्वा गवत. हो भक्तांनो, दुर्वा किंवा दुर्वा गवत हे नागदेवतेचे सर्वात आवडते पदार्थ मानले जाते. तुम्ही विचार करत असाल की हे सामान्य गवत आहे, पण आपण सर्व भक्तांना, माता आणि भगिनींना सांगूया की हे सामान्य गवत नाही, परंतु त्रिदेवांना प्रिय असण्यासोबतच ते सापांसाठी विशेषतः शांतिदायक आणि समाधानकारक आहे. अशा परिस्थितीत नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेच्या मूर्तीला शुद्ध गाईच्या दुधात बुडवलेले दुर्वा अर्पण करणे आणि शिवलिंगावर अर्पण करणे खूप खूप पुण्यकारक मानले जाते. कारण मित्रांनो, दुर्वा भगवान गणेशाला सर्वात प्रिय आहे. त्यांच्या प्रत्येक नैवेद्यात दुर्वा अर्पण केले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही नागपंचमीला भक्तिभावाने सर्पदेव भगवान भोलेनाथ यांना दुर्वा अर्पण करावा, कारण हे नैवेद्य मुलांना आनंद देण्यासाठी, वंशांचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी उपयुक्त मानले. याशिवाय ज्या लोकांना वारंवार वाईट स्वप्ने किंवा सर्पदोष येतात त्यांनाही त्रास होतो. जर घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्हाला काल सर्पदोष, पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर हा भोग त्यांना अवश्य अर्पण करा. कारण मित्रांनो, हा भोग सोपा पण खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहे, ज्याद्वारे तुम्ही प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळवू शकता आणि भगवान भोलेनाथ तसेच नागदेवतेचा आशीर्वाद मिळवू शकता, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. हर हर महादेव.